महाराष्ट्रामध्ये जे काही जिल्हे आहेत त्यातला एक ठाणे हा जिल्हा आहे ना हो? जसा रायगड जिल्हा आहे तसा ठाणे हा जिल्हा आहे ना. रायगड जिल्ह्यामध्ये महानगरपालिका किती आहेत? महानगरपालिका एक. ठाणे जिल्ह्यात 7 महानगरपालिका आहेत. तिथल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली. बाहेरून जे बदा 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 जे लोक रोजच्या रोज येत आहेत याच्यातनं लोकसंख्या त्या शहरांची वाढत वाढत त्या नगरपालिकांच्या महानगरपालिका झाल्या जातात. 7 महानगरपालिका असलेला एक तरी जिल्हा तुम्हाला भारतात तरी आहे का हो? तुमच्या लक्षात येते की हे काय प्रकारचं आक्रमण आपल्यावरती होतंय, काय प्रकारची लोक आपल्याकडे येत आहेत आणि नुसते येणार नाहीये ते, त्यांच्याही कदाचित भानात नसेल, त्यांच्याही लक्षात नसेल, परंतु ते येता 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 पुढे होतं असं की तुम्ही तुमचं सत्व सगळं विसरून जाता. तुम्हाला त्याचं जर भान आत्ता नसेल तर तुमच्या हाताखालनं सगळं गेलेलं असेल. आणि मी त्या दिवशी जे वापरलेलं वाक्य आहे त्यानंतर तुमच्याकडे फक्त कपाळावरती पश्चातापाचा हात मारणं याच्या पलीकडे काही नसणार. तुम्हाला वाटेल मी घाबरवतोय का? हो, मी तुम्हाला घाबरवतोय, तुम्हाला धोका सांगतोय, भीती सांगतोय. तुम्हाला हे बाकीच्या कुठच्याही राजकीय पक्षाचे लोक येऊन सांगणार नाहीत, कारण त्यांचे त्यांचे व्यवहार ठरलेले असतात. माझा व्यवहार नाही याच्यात. रायगड जिल्ह्यामध्ये येऊन समजा एखादी कोणी कोणी मराठी उद्योजक जर उभे राहत असतील, उभे करा, पण स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेऊ नका. अजूनही हाताबाहेर परिस्थिती गेलेली नाही, पण ती पुढच्या 4-5 वर्षातच जाईल, फार वेळ लागणार नाही त्याला. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय, डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा, तोंड बंद ठेवा. आणि जे जे म्हणून तुम्हाला रायगडसाठी जे जे जिल्ह्यासाठी जे जे करता येईल, महाराष्ट्रासाठी जे जे करता येईल त्या गोष्टी तुम्ही अत्यंत सावधपणे, चलाखीने या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तेवढ्यासाठीच मला आज तुम्हाला येऊन मला भेटायचं होतं. या उपर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर मी तुम्हाला एक माझे हे कुठे आहेत, कोणाकडे एक नंबर द्या ना, एक कुठचा नंबर द्या ना. याच्या व्यतिरिक्त जर समजा तुम्हाला माझ्याशी काही पर्सनली बोलायचं असेल, आपण कृपया आपलं नाव आणि काय जो विषय असेल तो फक्त मला सांगावा, मी आपल्याशी संपर्क करेन. ठीक आहे? आपल्याला काही बोलायचं आहे माझ्याशी?
काही बोलायचंय? हां,
सर, रायगडमध्ये किंवा अनेक ठिकाणी जमिनी घेतल्या जातात. जमिनी घेण्यासाठी शेतकरी असल्याचा पुरावा द्यावा लागतो. मात्र अनेक परप्रांतीय असे लोक आहेत की त्यांच्याकडे पुरावे नाहीत, तरीही जमिनी त्यांच्याकडून भरमसाठ घेतल्या जातात.
मग तुम्हीच बघा ना, तुम्ही प्रश्न विचारताय का मला उत्तर सांगताय? मी हेच तर तुम्हाला सांगतोय, हेच सगळे धोके आहेत ना. तुम्हाला गंमत सांगतो आता एक, काश्मीरमध्ये 370 कलम रद्द केलं. आता ते किती केलंय किती नाही केलंय, कोण तिकडे जातंय का नाही जातंय का, हा वेगळाच प्रश्न आहे अजून, बरं का. 370 कलम म्हणजे काय? तिकडे जाऊन तुम्ही जमीन विकत घेऊ शकत नाही, बरोबर ना? हो की नाही? हिमाचल प्रदेशमध्ये जाऊन घेऊन दाखवा मला. आसाम, मिझोराम आणि हे जे सगळे प्रदेश आहेत ना, तिथे जाऊन जमीन घेऊन दाखवा मला तुम्ही. आपल्याकडची अंतर्गत अशी अनेक राज्य आहेत की जर समजा तुम्ही तिकडे मोठा उद्योग थाटणार असाल तर ठीक आहे, पण जर छोटे छोटे काही गोष्टी करायला जाणार असाल, सरकारकडनंच परवानगी मिळत नाही, महानगरपालिकांकडनंच परवानगी मिळत नाही. मला जो मागे बोलले होते ना स्थलांतर, तो तो भारताचाच आहे, मग तो भारताचाच नागरिक आहे, मग तो आल्याने काय होतं? स्थलांतरितांचा कायदा एकदा वाचा, जो भारताला लागू आहे. मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जर समजा मला जायचं असेल आणि मी जाणार असेल तर मला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला पहिल्यांदा सांगावं लागतं की मी येतोय, मी इथे इथे राहणार आहे, माझं असं असं काम आहे. हा जर समजा स्थलांतरितांचा कायदा जर समजा आपल्याकडे असून जर समजा वापरला जात नसेल तर तुमच्याकडच्या जमिनीत चालल्या आहेत. नाही, मी का आलोय आणि कशासाठी आलोय हा विषयच नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.